मित्र हो, नुकतीच बेस्टच्या एका क्रेडिट सोसायटीची निवडणूक पार पडली. मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या बेस्ट उपक्रमामधली ही एक क्रेडिट सोसायटी होती. या सोसायटीच्या निवडणुकीसाठी राज उद्धव ठाकरे बंधू एकत्र आले आणि तरीही त्यांना भोपळा फोडता आला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता त्यानंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेचे सर्वेसर्वा असणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी सुहास सामंत यांचा राजीनामा घेतलेला आहे आणि बेस्ट कामगार सेना बरखास्त केलेली आहे. पण ही बेस्ट कामगार सेना बरखास्त होईपर्यंतचा जो काही निवडणुकीचा निकाल होता तो खूपच शिवसेनेसाठी महत्वाचा होता. एका अर्थाने शिवसेना या निवडणुकीमध्ये पराभूत झाली हे खूपच चांगलं झालं. हे का नेमकं चांगलं झालं असं मी जे म्हणतोय त्याच्या मागचं काय कारण आहे, तिथे नेमकं काय चुकलं होतं आणि या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेमध्ये उद्धव ठाकरे यांची काल संध्याकाळची भूमिका काय होती आणि येणाऱ्या दिवसामध्ये ती काय असेल यावरच आपण या व्हिडिओमधून भाष्य करणार आहोत. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, बेस्ट कामगारांची जी क्रेडिट सोसायटी आहे तिची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि तरीही दणकून पराभूत झाले. दणकून इतक्यासाठीच की त्यांना दोघांना मिळूनही भोपळा फोडता आलेला नाही. त्याच्या समोर अत्यंत शांतपणे सौम्यपणे ही निवडणूक हाताळणाऱ्या कामगार नेते शशांक राव यांच्या पॅनलला 14 जागा मिळाल्या. त्यांच्या बरोबरीने असलेले भाजपचेच दुसरे नेते प्रसाद लाड यांच्या पॅनेलला 7 जागा मिळाल्या. आणि या दोन्ही नेत्यांनी किंवा भाजपला मानणाऱ्या आणि भाजप बरोबर असणाऱ्या या दोन्ही नेत्यांना यश आल्यानंतर उद्धव ठाकरे कमालीचे संतप्त झाले आणि याच त्यांच्या संतापजनक सगळ्या त्राग्याचा किंवा सगळ्या रागाचा फटका कोणाला बसलाय तर तो कामगार नेते असलेल्या ज्येष्ठ शिवसेना नेते असलेल्या सुहास सामंत यांना बसलाय. सुहास सामंत हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, बेस्ट कर्मचारी सेनेचे ते अध्यक्ष होते आणि त्यांना या पदाचा राजीनामा देण्याला सांगण्यात आलं. खरं तर याचं कारण काय की सुहास सामंत यांना असं वाटलं की आपण या नैतिक जबाबदारी आपली मान्य करून पराभवाचे जे काही पापक्षालन आहे ते आपण करायला हवं. आणि त्यासाठी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे भेटीची वेळ मागितली राजीनामा देण्याकरता. उद्धव ठाकरे यांच्याकडून त्यांना स्पष्टपणे सांगण्यात आलंय की तुम्हाला भेटण्याची गरज वाटत नाही, तुम्ही तुमचा राजीनामा मातोश्रीवर आणून द्या. आणि त्यानुसार सुहास सामंत यांना न भेटताच, म्हणजे उद्धव ठाकरेंना न भेटताच आपला राजीनामा द्यावा लागला. ही सगळी वेळ शिवसेनेवर का आली, म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही भावांच्या पक्षांवर का आली, त्याच्या कारणांचं जे काही विश्लेषण आहे ते काही ठिकाणी आलेलं आहे. पण यातलं सगळ्यात प्रमुख कारण काय आहे, तर सुहास सामंत हे साधारण 70च्या दशकातल्या बॅचचे प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. जे जुने शिवसैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक किंवा नेते म्हणून जे आहेत त्या प्रवर्गामध्ये सुहास सामंत येतात. गेले अनेक वर्ष या बेस्ट कर्मचारी सेनेमध्ये त्यांचं प्राबल्य होतं. 9 वर्ष ही जी काही क्रेडिट सोसायटी आहे ही शिवसेनेकडे होती. पण याच्यात झालं असं की शिवसेनेनं बेस्ट कामगारांचे प्रश्न ज्या पद्धतीत सोडवायला हवे ते सोडवले नाहीत. एक साचले पण आलं होतं आणि सुहास सामंत यांनी या संपूर्ण निवडणुकीमध्ये कोणत्याही नगरसेवकांना किंवा पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेताच ही निवडणूक लढवण्यात आली होती. आता या दोन्ही भावांच्या पॅनेलने युती केली, याच्यासाठीची जी काय औपचारिकता करायला हवी होती ती सुद्धा करण्यात आलेली नव्हती, असं मातोश्रीच्या विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला कळतंय. हा एक भाग आपण काही क्षणासाठी बाजूला ठेवूया. पण कोणतीही निवडणूक म्हटली की शिवसेनेचं कार्यकर्त्यांचं मोहोळ एका विशिष्ट पद्धतीनं कामाला लागतं. नगरसेवक असो, आमदार असो, माजी नगरसेवक असो किंवा इतर पदाधिकारी, या निवडणुकीच्या साठी शिवसेनेची निशाणी होती बस. पण या बस निशाणीची माहिती सुद्धा बहुसंख्य नगरसेवकांना किंवा वेगवेगळ्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांना शेवटच्या दिवशी किंवा मतदानाच्या आदल्या दिवशी झालेली होती. आणि या सगळ्या गोष्टीचा फटका हा शिवसेनेला म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंना बसला. आता गेल्या काही काळामध्ये इथे काय झालेलं आहे की बीएसटी कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कोकणी माणूस आपल्याला नोकरी करताना दिसतो. याचं श्रेय दोन लोकांना जात. त्यातले एक होते स्वर्गीय विठ्ठल चव्हाण आणि दुसरे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे. या दोघांनी मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांना बेस्ट उपक्रमामध्ये नोकऱ्या देण्याचं काम केलं होतं. आणि तो जो वर्ग होता तो शिवसेनेबरोबर अत्यंत निष्ठेनं राहिला, मतदान करत राहिला आणि शिवसेनेच्या गोष्टींमध्ये तो गुंतून राहिला, इन्व्हॉल्व राहिला असं आपण म्हणू शकतो. गेल्या काही काळामध्ये ही संपूर्ण जी काही बॅच किंवा हे जे कर्मचारी होते हे काळाच्या ओघामध्ये निवृत्त झाले. कंत्राटी कामगार आले, मग ते नंतर पुन्हा परमनंट झाले, पण त्यासाठीच नेतृत्व बदल झालेला होता. आता गेल्या काही काळामध्ये बेस्ट कर्मचाऱ्यांमध्ये किंवा बेस्टच्या कामगार सेनेमध्ये तेच तेच नेते आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणजे मग सुहास सामंत असतील किंवा अनिल कोकीळ असतील, रंजन चौधरी असतील. रंजन चौधरी हे अजय चौधरींचे बंधू आहेत आणि ते आता शिंदेकडे आहेत. पण या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर तीच तीच नावं, तेच तेच पदाधिकारी, याला बेस्टचा कामगार कंटाळला. आता या ठिकाणी दोन भाग आहेत, ते आपण समजून घेतले पाहिजे. जे वाहक आणि चालक आहेत, म्हणजे कंडक्टर आणि ड्रायव्हर जे आहेत, हे शिवसेनेशी अत्यंत निष्ठेनं आणि लॉयल असलेले लोक आहेत. पण त्याच्या पलीकडे जी म्युनिसिपल कर्मचारी सेना जी आहे शरद रावांची किंवा शशांक रावांची, ती जी मंडळी आहे ती कोणाशी अगदी घट्ट आहेत? शशांक राव यांच्याशी. त्यामध्ये कोण येतात? तर त्यामध्ये जो वीज पुरवठा करणारे जे कर्मचारी आहेत त्यातले अभियंते असतील किंवा जे मोठ्या पदांवर काम करणारे लोक आहेत, अधिकारी पदांवर काम करणारे लोक आहेत, हे सगळे लोक शरद राव यांच्याशी किंवा शशांक राव यांच्याशी निकटचे संबंध असलेले लोक आहेत. आता याच्यातला आणखी एक फरक काय आहे, तर या बेस्ट कर्मचाऱ्यांना किंवा हे जे कंडक्टर्स आहेत यांना शिवसेनेची युनियन इथे नेमकं काय निर्णय घेते किंवा काय करते याच्यामध्ये फारसं काही सोयरसुतक नसायचं. त्यांना फक्त आपला पगार वाढला, आपले भत्ते वाढले याच्यातच इंटरेस्ट असायचा. पण एखादा निर्णय दूरगामी पद्धतीने कसा घेतला जातो किंवा त्याचे काय परिणाम होतील हे सगळं बघणारी जी मंडळी आहेत ही शशांक राव यांच्या बरोबर होती आणि साहजिकच शशांक राव यांना त्याचा फायदा झाला. आता ही संपूर्ण बेस्ट कामगार सेना रद्द करण्यात आलेली आहे. अध्यक्षांचाच राजीनामा घेतलेला आहे उद्धव ठाकरेंनी, त्यामुळे आता याची पुन्हा नव्याने उभारणी केली जाईल. पण ही उभारणी करताना आदित्य ठाकरेंच्या कल्पनेतली जी शिवसेना आहे किंवा जे पदाधिकारी आहेत असे काही लोक इथे आणली जाण्याची खूप दाट शक्यता आहे, कारण 70 ओलांडलेले. कारण आता अनिल कोकीळ यांचा जर आपण विचार केला तर असं म्हटलं जातंय शिवसेनेच्या वर्तुळामध्ये की ते बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष असतील. पण मला असं वाटतं त्यांना बेस्ट कामगार सेनेचा अध्यक्ष करणं हे शिवसेनेसाठी काहीसं धाडसी ठरेल, कारण पुन्हा तीच बाराखडी त्यांना वाचावी लागणार आहे आणि त्यामुळे कदाचित नव्या दमाचा नवा असा एखादा चेहरा हा तिथे आणला जाईल असं दिसतंय. आता अनेक पत्रकार, माध्यमांमधले जे काही कर्मचारी आहेत किंवा जे काही प्रतिनिधी आहेत ते काय म्हणतायत की ही रंगीत तालीम होती. कशाची? तर मुंबई महानगरपालिकेची. हे साफ झूट आहे, कारण इथले जे मतदार आहेत ते फक्त 15,500 मतदार आहेत आणि त्यापैकी जवळपास 12,500 मतदान केलेलं आहे, म्हणजे 83% मतदान झालेलं आहे. आता एका मुंबई महानगरपालिकेच्या मतदारांची संख्या हीच मुळे 50,000 आहे. मुंबईमध्ये 227 म्हणजे प्रतिकात्मक किंवा जर आपण प्रातिनिधिक बघायला गेलं तर साधारण प्रत्येक मतदारसंघामध्ये सुमारे 50,000 मतदार आहेत. मुंबईमध्ये 227 मतदारसंघ आहेत. याच्यावरून आपल्याला कल्पना येऊ शकेल की इथे नेमकं काय झालंय. उद्धव ठाकरे हे प्रचंड संतापलेले आहेत या सगळ्या प्रकारामुळे आणि आता ह्याच्यातून हे शिवसेनेच्या वाट्याला आला हा पराभव, हे खूप चांगलं झालं. याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे की या निवडणुकीमध्ये शिवसेना जिंकली असती की शिवसेनेचे जे काही 24/7 प्रवक्ते आहेत, 24 तास बोलत असतात, या सगळ्यांनी हा पराभव म्हणजे जणू काही मुंबई महानगरपालिकेच्या विजयाची नांदी कशी आहे आणि पुन्हा भगवा कसा फडकणार हेच सांगण्यामध्ये धन्यता मानली असती. आणि त्यामुळे हे काही आता शिवसेनेच्या अनेक प्रवक्त्यांना आणि बोलघेवड्या नेत्यांना करता आलेलं नाहीये. ही शिवसेनेसाठी एक खूप चांगली गोष्ट घडली. या संपूर्ण निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले म्हणजे आता आपण जिंकलोच असं समजण्याचा जो काही ओव्हर कॉन्फिडन्स किंवा अति आत्मविश्वास जो दाखवण्यात आला तो सुद्धा या सगळ्या गोष्टीला कारणीभूत ठरला. सुहास सामंत यांनी काय केलं, तर सुहास सामंत यांनी 21 जागांचे वरचे जे उमेदवार निवडायचे होते ते निवडताना प्रचंड मनमानी केली. ते जुने चेहरे, त्यांच्याबद्दलच्या तक्रारी असताना, त्यांच्याबद्दलच्या चौकशा सुरू असताना त्यांनाच पुन्हा पुन्हा संधी दिली. ती संधी देताना इतर कोणत्या आपल्या सहकाऱ्यांशी फार काही चर्चा केली नाही. आणि सुहास सामंत यांची संपूर्ण कारकीर्द ही मै करे सो कायदा या पद्धतीची होती. अर्थात मी हा व्हिडिओ करण्याआधी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तो काही होऊ शकलेला नाहीये. ते पुन्हा जर माझ्याशी बोलले तर मी त्यांची मुलाखत घेणारच आहे. पण सुहास सामंत हे 2005 ला जेव्हा नारायण राणे पक्षातून बाहेर पडले त्यावेळेला सुद्धा निकराने उभे राहिले होते, लढवय्या पद्धतीने उभे राहिले होते. पण त्याच्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीची कार्यप्रणाली अवलंबली होती, विशेषतः बीएसटी मध्ये किंवा बेस्टमध्ये, ती संपूर्ण शिवसेनेला मारक ठरली. आता या 21 जागांपैकीचे 5 जे संचालक त्यांनी निवडले होते मित्र हो, यापैकीचे जे 5 म्हणजे 21 पैकीचे 5 हे येत्या 1 वर्षात निवृत्त होणार होते. क्रेडिट सोसायटीचा कार्यकाळ किती आहे? 5 वर्षाचा. जे 5 लोक 1 वर्षातच आता निवृत्त होणार आहेत त्यांना तुम्ही पुन्हा का संधी दिली असा प्रश्न कामगारांकडून विचारला जातोय. आणि गेल्या काही काळामध्ये वाहतुकीची कोंडी, मुंबईतले खड्डे या सगळ्या प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात या वाहन चालकांवर आणि हे जे वाहक आहेत म्हणजे कंडक्टर यांच्यावर अनेक वेळेला कारवाया झाल्या. प्रशासन अत्यंत निष्ठुरपणे कारवाया करत होतं, पण त्याच्याकडे बेस्ट कामगार सेनेला न्याय मागता आला नाही, त्यांना न्याय देता आला नाही, हे सुद्धा एक त्याचं कारण आहे. पण एक गोष्ट उद्धव ठाकरेंनी खूप चांगली केली, त्याबद्दल त्यांचं कौतुक केलं पाहिजे. ती कोणती आहे तर सुहास सामंत यांचा राजीनामा घेतला. तो राजीनामा घेताना त्यांनी त्यांची भेटही घेतली नाही, हे सुद्धा एक अभिनंदनीय आहे. याचं कारण असं आहे की या कृतीमुळे जे निर्ढावलेले किंवा जे काही गेंड्याच्या कातडीचे पदाधिकारी आहेत, वर्षानुवर्ष त्याच पदांवर तीच संस्थानं सांभाळत बसलेले आहेत, त्यांना आता बदलावं लागेल याची कल्पना या छोट्याशा लिटमस टेस्ट नंतर उद्धव ठाकरेंना आलेली असावी. जर आली असेल तर चांगलंच आहे, पण ती आली असावी इतकं आपण समजू शकतो, कारण आशावादावर जग चाललेलं आहे. आता ही जर निवडणूक जिंकल्यानंतर शिवसेना एका वेगळ्या हवेत गेली असती, ते आता त्यांना जाता येणार नाही. आता दुसऱ्या बाजूला भाजपने ही संपूर्ण निवडणूक हाताळताना काय केलं हे पण आपण बघा. शशांक राव आणि प्रसाद लाड यांचा जो काही मुकाबला होता किंवा ते जे काही लढत होते, यापैकी आशिष शेलार यांनी या संपूर्ण निवडणुकीचा कळीचा नारद म्हणा किंवा ही संपूर्ण निवडणूक पडद्या मागून हाताळणारा जो भाजपचा चेहरा किंवा नेता होता तो होता आशिष शेलार. जिथे जिथे शशांक राव यांना मदत करायची आहे तिथे तिथे देवेंद्र फडणवीसांकडून ती कशी मिळवता येईल याच्यासाठी आशिष शेलार यांनी अत्यंत हुशारीने आणि आपलं तोंड बंद ठेवून काम केलं, ते सुद्धा शिवसेनेला त्रासदायक ठरलं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजपमधल्या बोलघेवड्यांना एक गोष्ट कळून चुकेल की शशांक राव यांची देहबोली, त्यांची शैली आणि त्यांचं वावरणं याच गोष्टीचा अवलंब करणं हा विजयाकडे जाण्याचा मार्ग असू शकेल. आता ज्या पद्धतीत शशांकराव यांची प्रकृती प्रवृत्ती जी काय आहे, कामाची शैली आहे, तीच शैली बहुधा येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये आपल्याला अवलंबलेली दिसेल. याचं कारण असं आहे की निवडणूक ही आता जी होते ही 8 वर्षानंतर होते. म्हणजे 2017ला निवडणूक झाली होती. 2017ला ज्यांनी मतदान केलं होतं, ज्या 20 वर्षाच्या किंवा 25 वर्षाच्या लोकांनी, ते आता 8 वर्षांनी मोठे झालेले आहेत, त्यांना ती परिपक्वता आलेली आहे. मग अशा वेळेला राजकीय पक्षांची आणि नेत्यांची भूमिका आणि जबाबदारी ही सुद्धा बदललेली आहे. त्यामुळे ही जरी निवडणूक छोटी असली तरी या निवडणुकीने ठाकरे बंधूंना मोठा धडा शिकवलेला आहे आणि त्याच वेळेला उद्धव ठाकरे यांना जागते व्हा असं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे या येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचे आणि एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजलेले आहेत. ठाण्यामध्ये प्रभाग रचना झालेली आहे. आता मुंबईची पाळी, त्यानंतर राज्यातल्या इतर महानगरपालिकांची पाळी आणि ठाकरे बंधूंच्या पदरी जिवारी लागणारा पराभव, पण त्याच्यावर उद्धव ठाकरेंचा जो जमालगोटा होता तो सुद्धा तितकाच महत्वाचा आहे संघटनात्मक पातळीवर. अर्थात उद्धव ठाकरे यांच्या भोवती असलेले बारबाही कारस्थान करणारे नेते त्यांना हे आणखी किती सक्षमपणे करू देणार आहेत यावरच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेचं आणि मनसेचं सुद्धा भवितव्य अवलंबून आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, सुहास सामंत यांना जो राजीनामा द्यायला लागला ही उद्धव ठाकरेंची कृती बरोबर आहे का? या निवडणुकीच्या पराभवातून शिवसेना आणि मनसे काही गोष्टी शिकेल का? आपल्याला जे वाटतं ते आपण आमच्या या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्स मधून व्यक्त व्हा. व्यक्त होताना आपली मतं संक्षिप्त स्वरूपात आणि संसदीय शब्दात कळवलात तर आनंद होईल. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल तर तो लाईक करून शेअर करायला सुद्धा चुकू नका. धन्यवाद.